Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार. आज आम्ही प्रॉफिट मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग राहिली आहे. काय सुचत नाही, काय करायला पाहिजे काय नाही. दोन दिवस राहिले बाप्पा यायला आणि आणि आमचं अजून कशात काय नाही. नुसती मी दादरला जाते, ते तिथे जाते, पण मनासारखं ना ते भेटतच नाही. आणि खूप फिरायची इच्छा असते, पण आम्ही फिरू तर सर्व दुकानं बंद असतात. आज फायनली मी लवकर चालली आहे, अडीच वाजता चालली आहे कॉपेट मार्केटला. बघूया तिथे भेटलं तर मग नक्की आम्ही शॉपिंग करूच थोडीफार गणपतीची. पण मी काय काय करणार ते नक्की आज तुम्हाला दाखवेलच, कारण दोन दिवस सतत मी जाते आहे बाहेर आणि तुम्हाला काय दाखवत नाही आहे. तर चला आता जाऊया कॉपेट मार्केटमध्ये आणि थोडीफार शॉपिंग करूया पप्पाची. द्या मग याला पैसे. आता आम्ही मोराचे पीस घेतले आता.
आप अलग अलग ले लीजिए, हम अलग अलग दे देंगे एक एक दर्जन, लेकिन लेना पड़ेगा.
लेकिन बीस बीस वैसे वही रेट में गिरेगा. हाँ?
हाँ, वही वही दो सौ चालीस रुपया दर्जन पड़ेगा. आप चार दर्जन लोगे तो उसका चार दर्जन का दो सौ चालीस चालीस.
हाँ, नहीं नहीं, दो, दो चार डजन नहीं चाहिए, दो डजन ही चाहिए.
हाँ, तो आपको दो दर्जन मिल जाएगा, लेकिन
एक एक कलर दे दो.
फुल में से निकालेंगे नहीं, ऐसा देंगे.
बस झालं.
जैसे एक ये ले लिए तो एक ये.
इधर का लेंथ आहे का?
हा, एक एक मीटर.
एक मिनिट, कापू नको, कापू.
जसं आहे ना, जूट कॉटन आहे. पाठी बघा ना तुम्ही, ग्रीप जाणार हा बघा, असा ग्रीप जाणार.
बस झाला.
कापड बघा ना तुम्ही.
हे कस किती येईल, कसं मीटर आहे?
तिकडे जाऊ ना पाठी. हा बघा, हा थ्री पीस झाला, हा तुमचा सोफाचा झाला.
दाखवू दाखव. हा, ते कमी पडेल थोडा.
हा वरती आणि असा खालती. आणि दोन चेअर आहे काय की फक्त सोफा आहे?
नाही नाही, सोपा आहे मला, फक्त खालीच पाहिजे.
फक्त खालचा पाहिजे, वरचा नको.
खालचा पाहिजे, वरचं नको. अरे हे लोक मरीन लँड, मरीन लँड आहे ना हे?
बाप्पा मला असं कधीच घेऊन नाही आलं इथे.
आलेला नाही एकदा.
हे पण तू बोलली म्हणून. येऊन फायदा काय? आमची झाली आहे गाडी बंद. आणि इथे समोरच बघा अंबानीचं घर आहे. आहे आम्ही भरपूर नशीबवान आहे, अंबानीच्या घराच्या इथे आमची गाडी बंद झाली बघा. राज चाय नाश्ता करून ये जा, मी बसते तोपर्यंत.
हाय करते हो मला.
कोण तुला हाय करते? कोण मोकळा बसला नाही तुला?
अंबानी.
हा अंबानी.
अरे अब अंबानीची श्लो- श्लोका.
लोक हाय. काय रे देवा. ही गाडी चालू मिस्टर, काय झालं काय नक्की? हा मग आता
गॅस पकडलाय, थांबायला लागेल पाच दहा मिनिटं.
आम्ही इथे बसलो असे तिघं पण. प्रॉफिट मार्केटला जाऊन आलो. अर्धा तर बंदच होता तो मार्केट, तेवढं दिसलं तेवढं घेतलं. आणि येता येता गणपती बाप्पा मोरया, आमची गाडी चालू होऊन दे. गणपती बाप्पा मोरया. अरे बाप्पा चालू कर गाडी, तुझ्याच साठी आलेलो आम्ही. टेक टेक. चला झाली चालू, चला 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 बसा बसा. गाडी बघा आमची बंद पडली. ते आता बघूया किती उशीर टिक मारत बसणार. त्यामुळे आम्ही असं नेतोय. माझा नवरा बघा धकलत धकलत गाडी. खरंच लय बेकार वाटते हे दिवस <laughs> बाकी होते बघायचे. तेव्हा मेकॅनिक वाला भेटून दे आम्हाला बस. ते भेटेल आता.
हा हा तेव्हा निघाला वाटतं, तेव्हाच गाडी बंद झाली.
हात फिरवा, thank you बोला. लक्ष्मीचं मंदिर इथे मुकुट घ्यायला आलो, सुंदर. आणि आणि तो पकड नेत्र हातामध्ये गोलवाला.
ते व्हिडिओ मध्ये दाखवलं डेकोरेशन समजलं.
नाही मी असंच करते तुला बघ, ह्या मला हा बरा वाटतो.
हा तो बरं.
मंगळसूत्र पण आहे बघा छोटे छोटे. लक्ष्मीच्या मंदिरात आम्ही आलो. खूप सुंदर छान मंगळसूत्र, छोटस लक्ष्मी हार पण आहे देवीचं. कसं दाखवता मी दाखवते बघा, सुंदर वाटतं ना. एंट्री घेतानाच सांगितलं नाही तुम्हाला की मी महालक्ष्मीच्या मंदिरात आलेली आणि मला मुकुट घ्यायचं होतं देवीचं, तर मुकुट घेतलं आहे. आता मंदिरात मी बोले जाऊन येते म्हणून नेत्राला आणि मिस्टरांना बोले तुम्ही बाहेरच राहा. मी पट करून घेतलं कमलचं फूल आणि मंदिरात जाऊन देवीच्या पाया पडून आली. गर्दी नव्हती, फक्त आरती चालू होणं म्हणून जास्त वेळ थांबली नाही आणि पटकन निघून आली. पावणे आठ वाजता घरी आली. फटाफट सर्वात पहिला सामान ठेवलं. योगिनीसाठी समोसा नाश्ता आणलेला होता समोश्याचा, तो तिने खाल्ला आणि फटाफट पाणी घेतलं भरून. मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला खोटं कारण व्हिडिओ करायला तेवढा टाईमच नाही. बघा पाणी घेतलं भरून, इथे मडकंसुद्धा भरून घेतलं आहे. फक्त कपडे धुवायचे म्हणून कप मशीन नाही बघ चालू करू शकत, कारण योगिनी मॅडम आमची एकटी आहे आणि ती खूप वेळ एकटीच होती मगापासून. तर चला आता इथे लाईट बीट लावली आहे किचनमधली एक, तशी योगिनी लावलेली आहे. आणि योगिनी आमची तिला घेऊन नाही जाऊ शकत कारण खूप गर्दी असणार दादरला. आता दादरला अजून थोडंफार आम्हाला शॉपिंग करायची आहे, त्यासाठी परत चाललो आहे. तर कॉपेट मार्केटमधून आणलेला सामान इथेच थोडंच ठेवलं आहे, इथेच तो सामान ठेवलं आहे. अजून काय बघितलं नाही, नंतर बघीन आल्यावर दाखवेल तुम्हाला, तर उद्या दाखवेल. चल बघू येऊ परत टी व्ही बघेल ना, काय करू आजच्या दिवशी तिला. तर चला आता जाऊया. चला आता आम्ही आलो आहे दादरवरनं. खूप खूप थकलो आहे कॉपेट मार्केटमधून घरी येऊन पाणी भरून आणि मग दादरला जाऊन, हे पण ह्या पुट्ट्यासाठी बघा, हे पुट्टे आहे ना, हा हा एक पुट्टा आणि हा एक पुट्टा, हे दोन पुट्टे आम्हाला आणायचे होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोटं मोठं सामान पण घ्यायचं होतं, ते पण आणलं. तर आता काही दाखवत नाही मी, आता खूप थकली आहे. आता मसाला भात करायचा आहे, मशीन लावायची आहे आणि झोपायचं आहे बस. आणि आता अकरा पण वाजायले बघा, अकरा दहा झाले. तर चला आता पटापट कामं करूया आणि उद्याच भेटते तुम्हाला आता.